Hi friends, welcome to my channel. आज आमच्या विक्रोळीच्या गणराजाचं आगमन आहे. सो आम्ही तिकडेच जाणार आहे करी रोडला आणायला आणि माझे मामा पण तिकडे राहतात आणि माझ्या आजीचं पहिलं वर्ष श्राद्ध आहे. सो आम्ही सगळे तिकडे चालवतो. बघा, आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो आहे. मला अगोदरचे काही शूट करता नाही आला, वेळ भेटला नाही, त्याच्यामुळे मग मी आता ट्रेनमधले शूट करतो. माझी वहिनी, माझी मम्मी वगैरे आम्ही सगळे तिथून नंतर आम्ही करोड स्टेशनला उतरलो आणि मग आजीकडे जाणार होतो. पहिले पाया पडून जेवणार होतो आणि मग आम्ही आमच्या गणपतीच्या कारखान्यामध्ये आम्ही जाणार होतो. हे बघा, तिथून आम्ही लगेच स्टेशनच्या बाजूलाच आमचं घर आहे, मामाच्या तिथे मूर्ती बाजूलाच आहे, तिथे आम्ही जातो. तिथून जेवलो वगैरे, नंतर आम्ही आलो कारखान्यामध्ये, कारण आमचे मंडळाचे कार्यकर्ते वगैरे सगळे मंडळाचे लोक ऑलरेडी तिथून निघालेलेच होते. मग तिथून ते ऑलरेडी पोहोचलेले होते, आम्हीच लेट गेलेलो होतो. तर आम्ही तिथे गेलो तर आमच्या मंडळाच्या ज्या मुली आहेत त्या पण तिकडे पोहोचलेल्या होत्या. सो मीच थोडीशी लेट गेली because of आमच्या घरातलं वर्षश्राद्ध आजीचं होतं, त्याच्यामुळे आम्हाला लेट झालं आहे. बघा, ह्या सगळ्या मुली, ती लोकं पण तिथे थांबलेले होते.
नाही बनणार. मोरया, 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 मोरया.
चलो चलो चलो.
अरे पळणार कसं येडी?
गणपतीला आमच्या ट्रॉलीवरती बसवलं. तिथून नंतर आम्ही हे बघा, हे बॅनर आणलेले छोटेसे, असे फोटो प्रिंट टाईप करून आणलेले. त्याचे आम्ही घेऊन सगळ्यांनी फोटो वगैरे तिथे सगळ्या मुलींनी वगैरे काढले, वन ऑन वनसुद्धा काढलेले आहेत. तिथून आम्ही नंतर निघालो. मंडळाने आम्हाला बोलले की तुम्ही घरी जा, संध्याकाळी कार्यक्रमाची तयारी करायची. तर आम्हाला जाताना हे बघा, आम्ही चिंचपोकळीवरून निघालो. जाताना आम्हाला बरेच वाटेत गणपती भेटले. इथून आम्ही जाणार होतो लालबागला. तिथून मंडळाला गणपतीची कंठी घ्यायची होती, ती आम्ही देणार होतो. ती कंठी वगैरे घेतली. तिथून आम्ही निघालो थेट करिओड स्टेशनला आम्हाला जायचं होतं, कारण आम्हाला परत घरी जाऊन तयारी करायची होती. तर हे बघा, तिथून आम्ही परत निघालो, तयारी केली आहे बघा. नंतर ह्या मुली मागे पुढे चाललेल्या होत्या. तिथून निघालो आणि आम्ही घरी पोचलो. घरी पोचल्यानंतर आम्ही संध्याकाळची तयारी केली आणि बाकीचं तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये बघायला भेटेल. धन्यवाद.